नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 8 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत त्याचबरोबर आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे शहादा, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9976 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दोंडाईचा, आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 8700 रुपये, सर्वसाधारण दर 9700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10026 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 7 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10000 रुपये, कमीत कमी दर 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर 9950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो कारंजा, आवक 2100 क्विंटल, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10400 रुपये आणि सर्वसाधारण दर 10000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे रिसोड, आवक 2235 क्विंटलची, कमीत कमी दर 9230 रुपये, जास्तीत जास्त दर 10250 रुपये आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक 661 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये, जास्तीत जास्त दर 10420 रुपये आणि सर्वसाधारण दर 9960 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मुरुम तूर गज्जर, आवक 245 क्विंटलची, कमीत कमी दर 7501 रुपये, सर्वसाधारण दर 8855 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10210 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे साक्री धुळे जिल्हा तूर हायब्रिड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बाबुळगाव तूर हायब्रिड, आवक 1052 क्विंटल, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9705 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये, जास्तीत जास्त दर 10100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये. त्यानंतर जालना 270 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 10200 रुपये आणि सर्वसाधारण दर 10000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अकोला तूर लाल, आवक 3162 क्विंटल, कमीत कमी दर 8100 रुपये, जास्तीत जास्त दर 10725 रुपये आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे तूर लाल, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 8505 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव तूर लाल, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये, जास्तीत जास्त दर 9700 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ तूर लाल आवक 603 क्विंटलची, कमीत कमी दर 8905 रुपये, जास्तीत जास्त दर 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 9552 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव तूर लाल आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 5711 रुपये, जास्तीत जास्त दर 9770 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9561 रुपये. त्यानंतर चोपडा तूर लाल आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 9375 रुपये, जास्तीत जास्त दर 9892 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आर्वी तूर लाल आवक 830 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये, सर्वसाधारण दर 9500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली तूर लाल आवक 655 क्विंटल, कमीत कमी दर 8700 रुपये, जास्तीत जास्त दर 10,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 9550 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर आवक 4290 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक 5235 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10,335 रुपये, कमीत कमी दर 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अमळनेर तूर लाल आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये, जास्तीत जास्त दर 9725 रुपये आणि सर्वसाधारण दर 9725 रुपये. त्यानंतर पाचोरा तूर लाल आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 9660 रुपये, जास्तीत जास्त दर 9751 रुपये आणि जास्त सर्वसाधारण दर 9751 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक 65 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9900 रुपये, कमीत कमी दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जिंतूर तूर लाल आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये, जास्तीत जास्त दर 10,051 रुपये आणि सर्वसाधारण दर 9975 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मूर्तिजापूर जिल्हा अकोला आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 8895 रुपये, जास्तीत जास्त दर 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर 9550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती दिग्रज यवतमाळ जिल्हा आवक 400 क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर 9450 रुपये, जास्तीत जास्त दर 9955 रुपये आणि सर्वसाधारण दर 9785 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर, आवक 1460 क्विंटलची, कमीत कमी दर 9019 रुपये, जास्तीत जास्त दर 9750 रुपये आणि सर्वसाधारण दर 9475 रुपये. त्यानंतर कोपरगाव 3 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 9800 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती करमाळा, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8541 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक 11 क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर 9041 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर तूर लाल, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, आवक 1987 क्विंटलची, कमीत कमी दर 8050 रुपये, जास्तीत जास्त दर 10,250 रुपये आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरुड तूर लाल, आवक आहे 271 क्विंटलची, कमीत कमी दर 8110 रुपये कमीत कमी दर आहे, जास्तीचा दर 10,010 रुपये आणि सर्वसाधारण दर 8900 रुपये. मेकर 750 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभावामध्ये जबरदस्त तेजी बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.